EVM मशीनवर कांदा ठेवून मतदान केल्याचा फोटो व्हायरल झाल्यानंतर निवडणूक आयोगाने याची गंभीर दखल घेतली आहे. नाशिक व दिंडोरीत मतदानासाठी येणाऱ्या नागरिकांना कांदा, लिंबू, मोबाईल, डिजिटल घड्याळ अशा वस्तूंसह मतदान केंद्रात प्रवेशबंदी करण्यात आली आहे. तरीही कोणी प्रवेश केल्यास तात्काळ गुन्हा दाखल करण्याची सूचना निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी दिली आहे. नाशिक व दिंडोरी लोकसभेसाठी सोमवारी 20 मे रोजी जिल्ह्यातील 4800 मतदान केंद्रांवर मतदान घेण्यात येणार आहे. त्या दृष्टीने प्रशासनाची तयारी पूर्ण झाली असून जास्तीत जास्त मतदारांनी हक्क बजावण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. परंतु हक्क बजावताना कायद्याचं उल्लंघन होणार नाही याची खबरदारी घेण्याची सूचना देखील केली आहे. काही वात्रट मतदार जाणीवपूर्वक कांदा, द्राक्ष, टोमॅटो, मोबाईल फोन मतदान केंद्रात घेऊन जातात आणि आपण कोणाला मतदान केलं हे उघड करतात. त्यामुळे इतर मतदारांवर त्याचा प्रभाव पडतो व आचारसंहितेचं उल्लंघन होतं. अशा मतदारांना लगाम लावण्यासाठी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची डिजिटल वस्तूंसह कांदा, द्राक्ष, टोमॅटो अशा वस्तूंवरही खिशात घेऊन जाण्यास मज्जाव करण्यात आलाय. कांदा प्रश्न हा नाशिककरांच्या जिव्हाळ्याचा विषय. यापूर्वी झालेल्या मतदानाच्या ठिकाणी काही मतदारांनी कांद्याचा फोटो ठेवून मतदान केलंय. त्यामुळे आचारसंहितेचा भंग झालाय आणि हा ट्रेंड पुढे जाऊ नये म्हणून निवडणूक आयोगाने नियम अधिक कडक केलेत. मतदान करताना आचारसंहितेचा भंग होईल अशी कुठलीही कृती मतदारांनी करू नये. मोबाईल शक्यतो मतदान केंद्रापर्यंत घेऊन जाऊ नये. आणल्यास केंद्रावर मोबाईल जमा करण्याची स्वतंत्र व्यवस्था करण्यात आली आहे. त्यांच्याकडे स्वतःच्या जबाबदारीवर मोबाईल ठेवावा. डिजिटल स्वरूपातील किंवा इतर कुठल्याही प्रकारच्या गोष्टींना बंदी घालण्यात आलेली आहे. मतदारांनी नियमांचं पालन करून आपला हक्क बजवावा असं निवडणूक निर्णय अधिकारी बाबासाहेब पारधे यांनी सांगितलंय.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.